सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
कवठेमहांकाळ बसस्थानकावर धारदार चाकू घेऊन फिरणाऱ्या तरुणाला अटक. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या पथकाची कारवाई. कवठेमहांकाळ शहरातील बसस्थानकावर धारदार चाकू घेऊन फिरणाऱ्या एका तरुणाला कवठेमहांकाळ पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून सोहेल सादिक मुलानी वय वीस, राहणार हरोली, तालुका कवठेमहांकाळ असे त्या तरुणाचे नाव आहे. याबाबतची कारवाई कवठेमहांकाळ पोलिसांनी काल संध्याकाळी केलेली आहे. याबाबत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल झाला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी उत्सव काळामध्ये अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी पोलीस ठाण्यातील डीबी पथकाला अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे काम करीत असताना पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की कवठेमहांकाळ बसस्थानकावर एक तरुण धारदार चाकू कमरेला लावून फिरत आहे. तातडीने कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी आपल्या पथकाला त्या तरुणाला ताब्यात घेण्याचे आदेश दिले होते. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातील पथकाने तातडीने कवठेमहांकाळ बसस्थानक येथे मिळालेल्या बातमीप्रमाणे माहिती घेतली असता एक तरुण कमरेला धारदार मोठा चाकू घेऊन फिरत असल्याचे निदर्शनास आले. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत. याबाबतची फिर्याद अभिजित कासार, नेमणूक कवठेमहांकाळ पोलीस ठाणे यांनी दिली आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कनसे करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.